अरे कोणतरी मदत करा रे, रस्ता बनवायचा, रस्ता बनवायचा, मदत करा कोणतरी.
ऑटो ऑटो ऑटो
ओ रिक्षा, मदत करा, पैसे संपले शासनाकडे.
गव्हर्नमेंटची निधी संपलेली आहे.
ओ भीक द्या, ओ भीक द्या, ओ भीक द्या ना, रस्ता बनवायचा. अरे दे ना बाबा, भीक दे ना.
5 रुपये, 5 रुपये रस्ता बनवायचे.
धन्यवाद धन्यवाद रस्ता होईल आपला, रस्ता होईल, रस्ता होईल आपला.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, मी ganeshtupe आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. तर मंडळी, आज मी अशा रस्त्यावर उभा आहे की शहापूर मुरबाड हा सापगाव रस्ता. तर मंडळी, हा रस्ता खरोखरच विकासाच्या दिशेने वाटचाल करतोय असं तुम्हाला जर मंडळी वाटत असेल तर निव्वळ हा योगायोग असं समजावा. तर मंडळी, हा खरोखरच गेली 8 वर्ष झाली शहापूर सापगाव रस्ता खरोखरच आज खऱ्या अर्थानं भकासाच्या दिशेने वाटचाल करतोय. तर मंडळी, हा रस्ता म्हटला म्हणजेच पुणे, नगर, ठाणे, भिवंडी, कल्याण, पालघर, नाशिक हा या शहरांना, या तालुक्यांना, या जिल्ह्यांना जोडणारा खरोखरच हा महामार्ग म्हणून मानला जातो. खऱ्या अर्थाने शहापूरची ओळख सांगायची म्हटलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बालसंस्कार भूमी म्हणजेच हा शहापूर तालुका. गेली मध्य रेल्वेची 7-7 स्टेशन या शहापूर तालुक्याला आहेत. असा हा शहापूर तालुका मुंबईची तहान भागवणारा खऱ्या अर्थानं हा शहापूर तालुका, जेणेकरून समृद्धी महामार्ग या शहापूर तालुक्यातून गेला असा हा शहापूर तालुका. मुंबई आग्रा महामार्ग याच तालुक्यातून जातो असा हा शहापूर तालुका. मात्र मंत्री संत्री सगळे या मंत्रालयात बसून सुद्धा आपल्या शहापूरकडे त्यांना लक्ष त्यांचं अजूनही वेधलं जात नाही. खरोखरच त्यांना निवडणुकीच्या भोवऱ्यात ते खरोखरच अडकलेत. परंतु आज दिव्यांगांच्या माध्यमातून, दिव्यांग समितीच्या माध्यमातून अक्षरशः दिव्यांगांवर ही वेळ आलेली आहे की खरोखरच आज सरकारकडे पैसा उरलेला नाही, तर आज कटोरे घेऊन ते भीक मागो आंदोलन दिव्यांग हे करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरोखरच या रस्त्याने आपला मुलगा गमावला. खरोखरच अनेक महिलांच्या कपाळावरील कुंकू याच रस्त्याने आज खऱ्या अर्थानं पुसले गेलेत. आपण दिव्यांगांच्या समितीच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय की खरोखरच आज खऱ्या अर्थानं भीक मागो आंदोलन करण्याची वेळ या दिव्यांगांवर आलेली आहे. खरोखरच आज सरकारकडे पैसा उरलेला नाही. हे भीक मागो आंदोलनाच्या निधीतून खरोखर आज रस्ता तयार आपण करतोय. नमस्कार, GTinfo channel मध्ये मी ganeshtupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर आज खऱ्या अर्थानं सरकारकडे पैसे नाहीये आणि आपण दिव्यांग समितीच्या माध्यमातून आज भीक मागो आंदोलन करतोय.
भीक द्या, भीक,
या भिकमागो आंदोलनाचा साहेब हेतू काय असेल?
गेली अनेक वर्ष आपण या रस्त्यासंदर्भात लढा देतोय. अनेक लोक संघटना संघर्ष करतायत, परंतु MHRDच्या अधिकाऱ्यांना अजून जाग येत नाही.
सुट्टे पैसे द्या.
जेणेकरून आम्ही अनेक वेळा त्यांना सांगितलं, जून जुलैमध्ये आम्ही या संदर्भात आंदोलन केलं होतं. त्यांनी पावसाळा संपल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं की डांबरीकरण करतो, परंतु पावसाळा संपून जवळजवळ 1-2 महिना उलटून गेले, पुन्हा पाऊस पडतो, पुन्हा पुन्हा ते आम्हाला सांगतात की पावसाळा संपल्यानंतर आम्ही हे रस्त्याचं काम पूर्ण करतो.
साधारण सरकारी वर्ग म्हटलं म्हणजेच सरकारी अधिकारी म्हटलं म्हणजे एक सार्वसार्वीची उत्तरं देतात आपल्याला.
कसं आहे माहिती आहे का, नेहमी परिस्थिती सरकारी अधिकाऱ्यांची परिस्थिती तशी असते. आदेश फक्त देतात, आम्हाला वरचे आदेश आले नाही, आम्हाला वरचे आदेश आले नाही, परंतु प्रत्यक्षात त्यांच्याकडे निधी नसेल तर या अपंग संघटनेच्या वतीने किंवा सर्व संघटनांच्या वतीने हा भीक मांगा आंदोलन करून आणि हे भीक आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत, जेणेकरून या भीक मधून तरी आम्हाला रस्ता करा, आमच्या जनतेला यापासून मुक्त करा, असा आमचा या पाठीमागचा उद्देश आहे.
खऱ्या अर्थाने हे आंदोलन तुम्ही करतायत, खरोखरच आज दिव्यांगांवर ही वेळ आलेली आहे, म्हणजे शहापूरची जनता खरोखरच झोपलेली आहे का?
दिव्यांग आणि
या संघर्ष समिती.
दिव्यांग आणि संघर्ष समिती शहापूर या वतीने सांगतोय की शहापूरची जनता आज परिस्थिती अशी आहे, शहापूरची जनता झोपलेली नाही, प्रत्यक्षात शहापूर जनतेला पूर्णपणे बिझी झालेली आहे, त्यांना वेळ मिळत नाही. खरं म्हणजे या रस्त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं होतं, परंतु प्रत्येकाच्या धावपळीच्या जीवनामध्ये एकंदरीत पाहता त्यांना वेळ मिळत नाही.
पैसे टाका, पैसे रस्त्याची. ओके, धन्यवाद. भीक मागून रस्ता करायचा आपल्याला.
त्यांचे फोन येतात, त्यांचे कॉन्टॅक्ट असतात, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही समोर राहा. ज्यावेळेस संघर्ष करण्याची जास्त वेळ येईल त्यावेळेस आम्ही समोर तुमच्या पाठीशी असणार आहे.
खरोखरच आज स्थानिक पत्रकार म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की खरोखरच आज 70 ते 80% तालुका याच महामार्गाने प्रवास करत असतो, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
शहापूरचं एकंदरीत पाहता संपूर्ण जवळजवळ 80% भाग या किनोली, डोळखांब, मुरबाड इकडे माळशेज घाटकडे जाणारा प्रवासी या रस्त्याने प्रवास करतो. परंतु गेली अनेक वर्ष MHRD आपल्याला जे आश्वासन देते त्या आश्वासनामध्ये झुलवते, त्यामध्ये खरं म्हणजे आपले लोकप्रतिनिधी होरपळून गेलेले आहेत, त्यांना कदाचित ते मॅनेज झालेत का काय असा आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे. हा
नक्कीच नक्कीच साहेब, कारण एकही लोकप्रतिनिधी, एकही मंत्री संत्री येथे आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून ते एकही मदतीला आपल्याला धावलेला आपल्याला दिसत नाही. खरोखरच तुमचं म्हणणं अगदी तंतोतंत याशी जुळतंय असं मी मान्य करतो.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
ओके.
पैसे द्या, पैसे द्या, रस्ता बनवायचे. ओ दादा, दिले का?
दिले दिले.
अरे काय झालं? भीक द्या हो, भीक द्या.
रिक्षा रिक्षा रिक्षा. हा दिलं ना.
अरे कोणतरी मदत करा रे, रस्ता बनवायचा, रस्ता बनवायचा, मदत करा कोणतरी.
ऑटो ऑटो ऑटो.
ओ रिक्षा, मदत करा, पैसे संपले शासनाकडे.
गव्हर्नमेंटची निधी संपलेली आहे.
ओ भीक द्या, ओ भीक द्या, ओ भीक द्या ना, रस्ता बनवायचा. अरे दे ना बाबा, भीक दे ना. दे इकडे दे, 5 रुपये मदत कर आम्हाला, 5-10 रुपये काहीतरी कर रे बाबा, काहीतरी मदत कर, दे ना काहीतरी, दे काहीतरी मदत कर. गुगल पे करतो का? फडणवीसचा नंबर, फडणवीस साहेबांचा नंबर देऊ का? गुगल करता का? अरे वा वा, धन्यवाद. हा रस्ता होईल आपला आता. हा भीक द्या, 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 भीक द्या. अरे वा वा वा, भीक द्या, भीक द्या, भीक द्या. अरे रिक्षा रे, दे रे, भीक द्या, भीक द्या. ओ रस्ता होत नाही, रस्ता होत नाही, भीक द्या ना, भीक द्या, भीक द्या, रस्ता होत नाही, रस्ता बनवायचा आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
दिव्यांग समितीच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं आज सरकारकडे पैसाच उरलेला नाही असं आपण मान्य करू आणि आपल्या समितीच्या मार्फत आपण भीक मागे आंदोलन आपण करतोय, याबाबत तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे दुखणं 8 वर्षाचे, आजचं नाहीये. आणि या दुखण्यावर, या रस्त्याच्या खड्डे बंद करण्यासाठी अनेक आंदोलन झाली. विविध पक्ष असतील, संघटना असतील, राजकीय लोक असतील, या सर्वांनी आंदोलनं केली आहेत, पण आजपर्यंत रस्ता झाला नाही. आणि प्रत्येक वेळेला आम्हाला एकच गोष्ट कळणार होते की सरकारकडे निधी नाही, सरकारकडे निधी नाही. मग आता हा निधी आम्ही तयार करू का? आणि असंच जर असेल तर मग आमचे एकलव्य दिव्यांग फाउंडेशन आणि संघर्ष समिती यांच्या माध्यमातून आम्ही ठरवलं, चला आपण भीक मागूयात, 10 ते 4 या वेळेमध्ये भीक मागू आणि जे काय पैसे जमतील ते शासनाला देऊ आणि त्यांना सांगू की एक लेअर तरी टाकून द्या आमच्या गरिबांसाठी. बस हाच उद्दिष्ट आम्ही घेऊन इथे आलोय.
खरोखरच आज खऱ्या अर्थानं आपण भीक मागे आंदोलन करतोय, हे युद्ध आहे एक प्रकारे. हे युद्ध सक्सेसफुली होईल का, काय वाटतं तुम्हाला?
कसं असतंय, सरकारकडे पैसे नाहीयेत, ते म्हणतात पैसे नाहीयेत, आम्हाला अडचणी आहेत, हे ते. मग आता पर्याय नाही आपल्या समोर, आपण सर्वसामान्य आहेत, कारण या ठिकाणी तुम्हाला कोणतेही राजकीय लोक दिसत नाही. सामाजिक आम्हाला जे वाटतं की बाबा काहीतरी करायला पाहिजे, मग शेवटी पर्याय नाहीये, मग पैसे कुठेतरी ह्या लोकांचे पैसे जमा करू, निधी जमा करू आणि त्यातून देऊ. मग कदाचित त्यांना जर वाटली की चला बाबा दिव्यांगांनी भीक मागून निधी दिलाय, त्याच्यामध्ये आपण अजून थोडे पैसे टाकूयात आणि हा रस्ता बनवूयात, कदाचित जर त्यांना लाज वाटली तर कदाचित या 2-3 दिवसामध्ये ते काम चालू करतील.
खरोखर साहेब, आपला उद्दिष्ट, आपला हेतू खूप चांगल्या प्रकारे आहे. लोकवर्गणीतून हा खरोखर रस्ता तयार करतोय. येथे अनेक लोक समजा पुण्याला जाणारे असो, नगरला जाणारे असो, अनेक मंत्री संत्री याच रस्त्याने प्रवास करतोय, परंतु
8 वर्ष आंदोलन झाली म्हणजे कोणीतरी येतं, आश्वासन देतं आणि जातं. मग जर आश्वासन देतात आणि जातात, मग रस्ता का होत नाही? मग याचा अर्थ एकच आहे की कात्री नक्कीच गेंड्याची आहे.
धन्यवाद साहेब.
शहापूर सापगाव रस्त्यासाठी सध्या जनता रस्त्यावर उतरलेली आहे. भीक मागो आंदोलन देखील सुरू आहे. या आंदोलनात अपंग जे महिला आहेत, काही पुरुष आहेत, ते देखील भीक मागण्यासाठी या रस्त्यावर उतरली आहेत. याच आढावा आपण घेणार आहोत. आपण सध्या ताईंकडे आहोत. ताई, काय ताई सांगाल तर नेमकं तुम्ही आता भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे, काय सांगाल?
आपण बघता गेल्या 8 वर्षापासून सापगाव मुरबाड रोड, शहापूर मुरबाड रोड चालू आहे आणि 8 वर्षामध्ये किती दयनीय अवस्था झाली त्या रोडची हेही तुम्ही बघताय. अनेकांनी आंदोलन केले, अगदी साबण वाटण्यापासून सगळे उद्योग केले, पण रोड काय झाला नाही. गेल्या 2-2.5 महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केलं होतं आणि तेव्हा आम्ही अल्टिमेटम दिलं होतं. तेव्हा आम्हाला जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आले त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 15 ऑक्टोबर नंतर आम्ही हे काम चालू करू. पण अजूनही कुठल्या प्रकारचं या कामाला सुरुवात झाली नाही. आम्ही समजू शकतो थोडासा पाऊस पडतोय, पण तरीही अजून कुठल्याच प्रकारचं हे नाहीये. आपण बघितलं की अतिवृष्टीमुळं शहापूर ब्रिजवरनं जवळजवळ 4-5 दिवस पाणी जात होतं आणि शहापूर भातसा नदीवरचा हा ब्रिज किती घाणेरड्या पद्धतीने खराब झालेला आहे, तो धोकादायक झालेला आहे. असं असतानाही शासन निधी उपलब्ध करून देत नाही असं आम्हाला आता वाटू लागले. आणि म्हणून आज आम्ही अपंग आणि सर्वच महिला असतील, अपंग असतील, इतरही सगळे आहेत, आम्ही सगळे लोक आज इथे आंदोलन करत आहोत, भीक मागो आंदोलन करत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन केले, पण मात्र सापगाव असो किंवा सापगाव ब्रिज असो, हा रस्ता देखील आता झालेला आहे. शेवट पर्याय म्हणून शहापूर तालुक्यातील जनतेने भीक मागो. एक मिनिट, एक मिनिट.
हा रस्ता चांगला व्हावा म्हणून आपण या ठिकाणी भीक मागतोय. या पैशामधून शासनाला पैसे आपण देणार आहेत आणि आपला रस्ता चांगला करणार आहे. 1 रुपया 2 रुपया असेल तरी चालेल.
ये ये इकडे ये, पुढे पुढे, असं पुढे ते सुनील मागे.
बाबा ती मागची गाडी आली.
या साईडला साईडला.